नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण एक वाटी तांदूळ व एक वाटी पनीरपासून मस्त झटपट अशी रेसिपी बनवणार आहोत. अगदी घरातील सर्वांनाच खूप आवडेल व पाहुणे आल्यावर सुद्धा आपण अशी झटपट रेसिपी बनवू शकतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक वाटी पनीर व एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. तर तांदूळ आता आपण सर्वात आधी स्वच्छ धुवून घेऊयात. तर इथे मी घरातील साधेच तांदूळ वापरलेले आहेत. आपल्याला हवं तर आपण कोणताही स्पेशल बासमती तांदूळ म्हणजेच आपल्या आवडीचा कोणताही तांदूळ आपण इथे वापरू शकतो. आता तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहे. यामध्ये मी एक वाटी तांदूळ आहे तर एक वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे आपण असंच थोडा वेळ बाजूला ठेवून देऊयात. यानंतर एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व यामध्ये आता एक वाटी स्वच्छ धुवून घेतलेली पुदिन्याची पाने तसेच एक वाटी कोथिंबीर, 5 ते 6 कढीपत्त्याची पाने, अर्धा इंच आल्याचे तुकडे तसेच 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 चमचा धने व 1 छोटा चमचा जिरे व अर्ध्या लिंबाचा रस. तर अर्धा लिंबू आपण इथे पिळून घेऊयात किंवा लिंबूऐवजी 2 चमचे दही वापरले तरीही चालेल. तर आता झाकण ठेवून हे मिक्सरला चांगलं बारीक वाटून घेऊयात. तर अगदी गरजेपुरते पाणी घालून हे चांगलं बारीक वाटून घेतलेलं आहे. आता यानंतर गॅसवर एक भांडं ठेवायचं. भांडं थोडं गरम झाले की यामध्ये 1 चमचा तूप घालायचं. तुपाऐवजी ते तेल वापरलं तरीही चालेल. आता तूप गरम झाल्यानंतर यामध्ये पनीर घालायचं. तर पनीरचे मी असे 1 इंच तुकडे केलेले आहेत. तर आपल्याला जसे छोटे मोठे तुकडे करून घ्यायचे आहेत त्याप्रमाणे आपण करू शकतो. तर पनीर चांगलं भाजल्यानंतर आता यातून आपण हे काढून घेऊयात. यानंतर याच भांड्यामध्ये 2 पळी म्हणजेच 2 मोठे चमचे तेल घालायचं. तेलाऐवजी तूप वापरलं तरीही चालेल. त्यानंतर 1 दालचिनी, 1 वेलची व 2 लवंगा तसेच काही काजू. तर मी ते काजूचे तुकडे टाकलेले आहेत, आपण अख्खे काजूसुद्धा वापरू शकतो. तर हे सर्व चांगलं एखाद मिनिटभर भाजून घ्यायचं. यानंतर एक उभा काप मारलेली हिरवी मिरची घालायची. मिरचीसुद्धा यामध्ये चांगली भाजून घ्यायची. यानंतर एक मीडियम साईजचा उभा कापलेला कांदा घालायचा. तर कांदासुद्धा हलका कलर बदलेपर्यंत चांगला भाजून घ्यायचा. यानंतर एक मीडियम साईजचा बारीक कापलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटोसुद्धा चांगला मऊ होईपर्यंत यामध्ये परतून घ्यायचा. यानंतर मिक्सरला वाटलेले वाटण घालायचे. तर याचा कलर बघू शकता एकदम हिरवागार आहे, कारण यामध्ये आपण लिंबू पिळलेला होता. हे वाटणसुद्धा चांगलं एका मिनिटभर यामध्ये परतून घ्यायचं. यानंतर चवीपुरते म्हणजेच 1 छोटा चमचा मीठ घालायचं, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट व अर्धा चमचा गरम मसाला घालायचा. हे सर्व मसाले एकाद मिनिटभर यामध्ये चांगले परतून घ्यायचे. यानंतर भिजत ठेवलेले तांदूळ पाणी काढून यामध्ये घालायचे. आता हा तांदूळसुद्धा 1 मिनिटभर या मसाल्यांमध्ये चांगला परतून घ्यायचा.
आता हा साधा घरचा तांदूळ आहे. शक्यतो असा तांदूळ शिजल्यानंतर चिकट होतो, पण आपण वाटण करताना यामध्ये लिंबू पिळला होता, त्यामुळे हा तांदूळ शिजल्यानंतर म्हणजे याचा भात चिकट होत नाही. आता तांदूळ यामध्ये चांगला परतून झाल्यानंतर यामध्ये तुपामध्ये शॅलो फ्राय केलेले पनीरचे तुकडे घालायचे. आता हे पनीरसुद्धा यामध्ये चांगले परतून घ्यायचे, म्हणजे घातलेले सर्व मसाले याला चांगले कोट होतात. यानंतर आता इथे 1 वाटी तांदूळ आहे तर यामध्ये 2 वाटी पाणी ओतायचं. जर आपण कुकरमध्ये शिजवणार असेल तर यामध्ये 1.5 वाटी पाणी घातलं तरीही चालेल. तर आता 1 वाटी तांदळासाठी 2 वाटी पाणी हे परफेक्ट प्रमाण आहे. आता यामध्ये चवीपुरते म्हणजे छोटा अर्धा चमचा मीठ घालायचं. यापूर्वीसुद्धा आपण मीठ घातलेलं आहे. तर पुन्हा एकदा हे चांगलं ढवळून घ्यायचं. पाण्याचं प्रमाण जर अगदी बरोबर असेल तर भात एकदम मोकळा सुटसुटीत तयार होतो. आता आपण यावरती झाकण ठेवूया. हवं तर आपण भांड्यातच भात शिजवू शकतो, पण पटकन होण्यासाठी हे भांडं मी आता कुकरमध्ये ठेवते. तर मगाशी जो लिंबू पिळला होता त्याची साल मी या कुकरमध्ये घातलेली आहे. यानंतर यामध्ये थोडंसं पाणी घालायचं. यामध्ये लिंबूची साल टाकल्यामुळे कुकर अगदी स्वच्छ राहतो. आता यानंतर हे भांडं जे आहे ते कुकरमध्ये ठेवायचं. तर भांडं थोडं गरम आहे, अगदी काळजीपूर्वक हे काम करायचं. तर कुकर इथे ॲल्युमिनियमचा असल्यामुळे मी कुकरमध्ये शिजवत नाही, तर अशी भांड्यामध्ये फोडणी देऊन मग हे भांडं मी कुकरमध्ये ठेवते. त्यामुळे काम अगदी सोपं होऊन वेळसुद्धा वाचतो. आता कुकर गॅसवर ठेवायचा व मध्यम गॅसवर 3 शिट्या द्यायच्या. जर डायरेक्ट कुकरमध्ये फोडणी दिली असेल तर फक्त 2 शिट्यासुद्धा बास होतात. तर आता इथे कुकरला 3 शिट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंड झाल्यानंतर पाहूया आपण आपली पनीर बिर्याणी कशी तयार झालेली आहे. तर खूप गरम आहे, पण पाहू शकताय किती छान अशी ही पनीर बिर्याणी तयार झालेली आहे. आता काय करायचं, एक चमचा घ्यायचा आणि चमच्याने अगदी हळूवारपणे ही बिर्याणी थोडीशी अशी परतून घ्यायची. म्हणजे काय होतं, यातली वाफ निघून जाते आणि हा जो भात आहे तो एकदम मोकळा सुटसुटीत तयार होतो. तर अगदी गरम आहे, यातून वाफा निघत आहे, पण भात इथे खूप चिकट झालेला नाही, कारण यामध्ये आपण लिंबाचा रस घातलेला होता. आणि बिर्याणीचा कलरसुद्धा पाहू शकताय, खूप छान असा बिर्याणीला कलर आलेला आहे. तर हे पहा, खरंच किती छान इथे बिर्याणी तयार झालेली आहे, अगदी घमघमाट सुटलेला आहे. आणि बघू शकता इथे अगदी घरचे साधे तांदूळ वापरलेले आहेत, तरी पण अगदी सुंदर बिर्याणी ते तयार आहे, तेही अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये, तेही अगदी खूप जास्त मसाल्यांचा वापर न करता. आता ही पनीर बिर्याणी आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. तर ही बिर्याणी इथे खूपच गरम आहे.
तर लिंबाचा रस आणि पाण्याचं प्रमाण यांचं अगदी योग्य प्रमाण असावं लागतं, तरच ही बिर्याणी अगदी मोकळी, सुटसुटीत आणि टेस्टी तयार होते. तर बघू शकताय किती छान इथे पनीर बिर्याणी तयार झालेली आहे आणि खरंच खूपच टेस्टी लागते. अगदी घमघमाट सुटलेला आहे. घाई गडबडीच्या वेळेस किंवा पाहुणे आल्यावर किंवा जेवण बनवायचा कंटाळा आला असेल तर ही कमी साहित्यात, कमी वेळेत आणि झटपट बनणारी पनीर बिर्याणी अगदी उत्तम पर्याय आहे. खूप छान टेस्टी तयार होते. तर इथे आपण थोडी टेस्ट करून पाहूया. वाव, खूप छान, मस्त एकदम टेस्टी बिर्याणी तयार झालेली आहे. खरंच खूपच सुंदर झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की करून पहा. फक्त घरच्यांनाच नव्हे तर पाहुण्यांना सुद्धा अगदी नक्की आवडेल इतकी टेस्टी बिर्याणी तयार होते. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.